शुक्र जन्मोत्सव व गुरु शुक्राचार्य महाराज यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रावण महिन्याच्या अष्टमीला म्हणजे दिनांक 12 ऑगस्ट 2024 वार सोमवार रोजी शुक्र जन्मोत्सव सोहळा साजरा केला जाणार आहे. या सोहळ्यासाठी साधू संत तसेच आमदार श्री आशुतोषदादा काळे व हैदराबाद येथील शुक्र भक्त श्री शेखर यांच्या उपस्थितीत साजरा केला जाणार आहे. या दिवशी भक्तांसाठी महाप्रसाद व भंडाऱ्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये प्रथमच गुरु शुक्राचार्य महाराज यांच्या मकराना मार्बलमधील सुंदर प्रतिमेची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. या प्रसंगी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. 18 ऑगस्ट रोजी गुरु शुक्राचार्य महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक, 19 ऑगस्ट रोजी सकाळी संकल्प, पुण्याहवाचन, देवता स्थापन, प्रधान संकल्प देवता आवाहन, आरती. 20 ऑगस्ट रोजी सकाळी मंगलाचरण, नवग्रह मंडल देवता स्थापन, अग्निप्रगट्य, दुपारी ग्रह हवन, लोकपाल होम, होम हवन, फुलाधिवास, आरती. 21 ऑगस्ट रोजी सकाळी मंगलाचरण, देवता पूजन, होम, प्रत्यहोम, दुपारी गुरु शुक्राचार्य मूर्तीस 108 कुंभात्मक विशेष स्थान, मूर्तीपूजा व श्रीमूर्तीस फलाधिवास. 22 ऑगस्ट रोजी सकाळी देवता पूजन, पुष्पार्चन, बिल्वार्चन, दुपारी मूर्तिप्रती होम, विशेष होम, श्रीमूर्ती शयाधिवास व धान्याधिवास, आरती. 23 ऑगस्ट रोजी सकाळी पूजा प्रधान हवन, श्रीमूर्तीची स्थापना, मूर्ती प्राणप्रतिष्ठा व मूर्ती अनावरण, पूर्णाहुती स्थापना असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानंतर भक्तांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री व सौ प्रदीप शेठ धनराज राठी, श्री व सौ विवेक भैया बिपिनदादा कोल्हे, परमपूज्य हबप रमेश गिरीजी महाराज, परमपूज्य जंगलीदास माऊली, परमपूज्य हबप उंडे महाराज तसेच कोपरगावातील प्रतिष्ठित नागरिक व साधू संत यांच्या उपस्थितीत राहणार आहे. या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर श्री क्षेत्र पेठ कोपरगावचे ट्रस्टी सर्वश्री बाळासाहेब आव्हाड अध्यक्ष, ॲडव्होकेट संजीव कुलकर्णी सचिव, ॲडव्होकेट गजानन कोर्राळकर खजिनदार, सुहास कुलकर्णी सदस्य, हेमंत पटवर्धन सदस्य आणि स्थानिक व्यवस्थापक कमिटी सर्वश्री सचिन परदेशी मंदिर प्रमुख, प्रसाद पर्रे मंदिर उपप्रमुख तसेच सदस्य संजय वडांगळे, राजेंद्र मुन्ना आव्हाड, भागचंद रुईकर, बाळासाहेब लकारे, बाळासाहेब गाडे, मधुकर साखरे, सुजित वरखेडे, विजयराव रोहम, आदिनाथ ढाकणे, विलास दशरथ आव्हाड, विलास रंगनाथ आव्हाड, अरुण जोशी, दिलीपराव सांगळे, दत्तात्रय सावंत, महेंद्र नाईकवाडे, विकास शर्मा, विशाल राऊत, राजाराम पावरा व्यवस्थापक यांनी केले आहे.
येत्या श्रावण महिन्यामध्ये गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये मंदिराच्या इतिहासातील सर्वात मोठा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. त्या दिवशी 18 तारखेपासून 23 तारखेपर्यंत मंदिरामध्ये महापूजा होणार आहे. 23 तारखेला मंदिरामध्ये मकराना मार्बलमध्ये बनवलेली गुरु शुक्राचार्य महाराजांची अतिशय आकर्षक प्रतिमेचा आपण प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. या प्राणप्रतिष्ठेची पूजा म्हणजे 18 तारखेला कोपरगावातनं त्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात येईल. तहसीलदार कार्यालयापासून बेटापर्यंत भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर 19 पासून 22 तारखेपर्यंत त्या मूर्तीस विविध प्रकारच्या पूजा अर्चा होऊन होम हवन होतील. विविध प्रकारचे निवास दिले जातील. जलादिवास, फुलादिवास, फलादिवास आणि धान्यादिवास देऊन 23 तारखेला सकाळी त्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आपण आयोजित केलेला आहे. 23 तारखेला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. त्या दिवशी विविध मान्यवर, विविध साधुसंत हजर राहणार आहेत आणि या सर्वांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. तरी मी कोपरगावातील, पंचक्रोशीतील आणि सर्व जे जे हे व्हिडिओ बघतील त्या सर्वांना एक विनंती करतो की 23 तारखेला आपण या मूर्तीच्या या ऐतिहासिक क्षणाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. 23 तारखेला प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर दुपारी भक्तांसाठी महाभंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. हा भंडारा दुपारपासून सायंकाळपर्यंत चालणार आहे. तरी मी सर्व शुक्राचार्य भक्तांना विनंती करतो की या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आम्हाला उपकृत करावे. धन्यवाद.